अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यातील मठाची वाडी येथे बैलपोळा उत्साहात साजरा. वर्षभर शेतात राबराब राबणाऱ्या बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. आज सर्वत्र दर्शपिठोरी अमावस्येच्या दिवशी हा बैलपोळा सण साजरा केला गेला. मठाची वाडी येथे हा बैलपोळ्याचा सण साजरा केला गेला. बैलपोळ्याच्या दिवशी सर्व देवतांना नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच बैलांची शिंगे रंगवली जातात, बैलांना रंग लावला जातो किंवा बैलांवरती झूल पांघरली जाते. तसेच बैलांच्या शिंगांना फुगे बांधले जातात, त्यांना साज चढवण्यात येतो, त्यांच्या पायात तोडे, गळ्यात घुंगरांची माळ असा दिमाखदार साज केला जातो. बळीराजाचा लाडका सर्जा म्हणजेच बळीराजाचं सर्वस्व आहे. त्यामुळे अत्यंत आनंदात हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मसंस्कृतीनुसार बैलपोळा म्हणजे शेतकरी आणि बैल यांच्या अनन्यसाधारण प्रेमाचा सण आहे. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि आपुलकीचा, वात्सल्याचा हा बैलपोळा सण मठाची वाडीमध्ये उत्साहात साजरा केला गेला. प्रतिनिधी गणेश मुळे, नेवासा. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.